इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर संघाच्या वतीने आमरण उपोषणासाठी इथे LSC ऑफिसमध्ये बसलेले आहे. काय मागणी आहे आपली आणि काय उद्देश?
आमची मागणी एकच आहे की महावितरणच्या अधिकाऱ्यांनी गुत्तेदारी सोडावी. पगार चालू असताना सुद्धा गुत्तेदारी बाहेर करतात. आमच्यावर उपासमारीची वेळ या अधिकाऱ्यांनी आणलेली आहे. त्यांच्या विरोधामध्ये आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहोत.
आता काय मागणी आहे? पूर्ण माहिती सांगा ना, काय काय मागणी आहे आपली?
आमच्या 7 मागण्या आहेत. त्याच्यापैकी 2 अधिकारी भ्रष्ट अधिकाऱ्यांचं आम्ही हे पण दाखवलेलं आहे की त्यांची किती पिळवणूक केलेली आहे आमची, तरीसुद्धा ते अधिकारी त्याची दाद घेत नाही. त्याच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलनाला बसलो.
आपली मागण्या पूर्ण झाली नाही तर पुढचं पाऊल काय राहील आपलं?
पुढचं पाऊल एकदम उग्र स्वरूपाचे आंदोलन आम्ही गनिमी काव्याने या ठिकाणी करणार आहोत. त्यांच्या खुर्च्याच काढून घेण्याचं काम या इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर संघटनेच्या वतीने आम्ही करणार आहोत.
आपलं पूर्ण नाव सांगा.
भरत कदम पाटील.
सर, आपण काय म्हणाल?
याच्यावर त्या भ्रष्ट अधिकाऱ्यावर त्वरित कारवाई करावी JMD साहेबाकडून अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि त्या महेश पाटील सर यांना आपल्या पत्रकार बांधवांनी सुद्धा कॉन्टॅक्ट करून विचारलं त्यांचं, पण तरी ते पत्रकार बांधवांशी सुद्धा ते अरेरावीच्या भाषेनेच बोलले. आणि हे प्रशासन एकामेकाला वाचवण्याच्याच प्रयत्नात बसलेलं आहे अजून आजपर्यंत. म्हणजे आज आता इतका वेळ झाला तरी त्यांनी कोणीच अजून दखल घेतलेली नाही. JMD साहेब ऑफिसला सुद्धा अजून आलेले नाही. तर हे यांच्यामध्ये जरा थोडीशी शासकीय नोकरीवर असल्याची थोडीशी गुर्मी आहे, तर ती थोडीशी कुठेतरी उतरली पाहिजे असं एक आमचं मागणं आहे. आणि भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई करून लवकर कारवाई करावी अशी आमची इच्छा आहे.
आपलं नाव? तुमचं नाव?
मी Navnath Kedar, United electrical contractor संघाचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष.
आमरण उपोषणासाठी बसलेले.
गुत्तेदारी करायचं काय?
मूळ मागणी अशी आहे, जे लोक आहेत 10-10, 20-20 वर्षापासून येत आहेत शहरामध्ये, त्यांच्या बदल्या होत नाही, यांना पाठबळ हे वरिष्ठ अधिकाऱ्यांचं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
यांनी फक्त एकच कुठले असे थोडेफार कॉन्ट्रॅक्टर लोक हाताशी धरून त्यांच्याकडनं पैसा काढायचा आणि त्यांनाच कामं द्यायची. कस्टमर काय करतो, हे आता 1.3 मध्ये आपण जे कामं करतोय तर ही कामं फक्त आपल्या ओळखीतल्या कॉन्ट्रॅक्टरला द्यायचं आणि त्याच्या माध्यमातून ते कामं करायचे. त्याविरोधात आम्ही इथं बसलोय. आता ही जी सगळी मंडळी बसली याचं कारण काय? मग प्रत्येकाला पोट पाणी, लेकरं बाळ, संसार प्रत्येकाला आहे. मग या अधिकाऱ्यांना पगार भेटत नाही का? त्यांना शासन पगार देत नाही का? पण यांना 2 नंबरचा पैसा मिळतो म्हणून ही त्या लोकांना ही जी कामं हाताशी ज्या लोकांकडे पैसे मिळतात त्यांनाच फक्त कामं द्यायची आणि बाकीच्या लोकांना फिरवायचं. तर हे झाले 9-10 महिने, 12 महिन्यापासून या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पाठीमागं लागलोय. ते म्हणजे कायद्यात नाहीये. अरे कायद्यात नाहीये, काय कायद्यात नाहीये? तुम्ही कामं करायचे कायद्यात आहेत का? तुम्ही कामं करायचे कायद्यात का? म्हणजे पाठीमागं राहून तुम्ही हा उद्योग करत असाल, तुम्ही जर त्यांच्यावरती जर अंकुश ठेवला नाही, जर कधी अशी माणसं तुम्ही